मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी महानगरपालिकेची जप्तीमोहीम, नागरिकांना तातडीने कर भरण्याचे केले आवाहन. मालमत्ता कर वसुलीसाठी महानगरपालिकेने अनेक वेळा कर सवलती योजना राबवली, मात्र बऱ्याच मालमत्ताधारकांनी याकडे कानाडोळा केला. त्यामुळे महानगरपालिकेने आता थेट धडक जप्ती मोहिमेला सुरुवात केली आहे. त्याकरिता चार पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. लातूर शहर महानगरपालिकेमार्फत शहरातील प्रलंबित मालमत्ता कर वसुलीसाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत मालमत्ता कराची दीर्घकाळ थकबाकी ठेवणाऱ्या करदात्याविरुद्ध कठोर पावले उचलून त्यांच्या मालमत्तावर जप्ती व नळ खंडित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. गुरुवार आणि शुक्रवार दरम्यान महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयातील सी अंतर्गत गोलाई परिसरात तीन दुकाने जप्त करण्यात आले व आठ निवासी मालमत्तांचे नळ खंडन करण्यात आले. क्षेत्रीय कार्यालय ब व ड अंतर्गत प्रत्येकी एक वाणिज्य मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. क्षेत्रीय कार्यालय अ अंतर्गत जप्ती मोहिमेअंतर्गत दोन लक्ष चाळीस हजाराचा धनादेश प्राप्त झाला आहे. थकीत कराच्या वसुलीसाठी महानगरपालिकेकडून मोहीम राबविण्यात येत आहे. ही मोहीम अधिक तीव्र केली जाणार आहे. त्यामुळे जप्तीसारखी कटू कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी कर भरून महानगरपालिकेला सहकार्य करावे, असे आवाहन लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त मानसी मीना आणि उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांनी केले आहे.